भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण, क्रांतीसूर्य, विश्वरत्न, बोधिसत्व पूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या सार्वजनिक जयंती महोत्सव 2024 गुरुवारी 18 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता सालाबादप्रमाणे टाटा पॉवर हाऊस येथील नालंदा बुद्ध विहारजवळ सर्व आंबेडकरी अनुयायी व बहुजन समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीमगीतांचा ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सर्व बहुजन समाजाचे बंधू, माता, भगिनी मोठ्या संख्येने भीमगीतांच्या कार्यक्रमास मोठ्या आनंदाने उपस्थित होते. त्याचप्रमाणे अण्णा रोकडेही उपस्थित होते. आयोजक विक्रांत सुरेश चासकर, मंगेश ठाकूर अध्यक्ष, सरचिटणीस उपाध्यक्ष भरत चव्हाण सदस्य, सनम शेख महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, चंद्रकांत अहिरे तालुका प्रमुख, सिद्धार्थ चिलवंत उपतालुका प्रमुख, सुरेशभाई छापरवाल सल्लागार, संजय निकम कार्याध्यक्ष, चक्रधर साबळे प्रमुख पाहुणे, सुखदेव होरशील वरिष्ठ प्रमुख, अनिल राऊत सहअध्यक्ष, कल्याण पूर्वेतील सर्व अधिकारी आणि नगरसेवक, महिला अधिकारी, सर्व युवा अधिकारी आणि सर्व गट सदस्य आणि सर्व आंबेडकरी अनुयायी आणि बहुजन समाजाचे आभार संस्थेचे संस्थापक विक्रांत सुरेश चासकर, स्वागतसूत्र चक्रधर साबळे व सुखदेव होरशील यांनी केले.
ज्योतिबा फुले आमचे धन्य क्रांतिबा फुले, फुलमळ्यामध्ये एकच माली फुलवी जीवन फुले. धन्य ज्योतिबा फुले आमचे धन्य क्रांतिबा फुले, हो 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 धन्य ज्योतिबा फुले आमचे धन्य क्रांतिबा फुले.
मित्रांनो, खरं सांगा, कसं वाटलं तुम्हाला सादरीकरण? सतीश, अर्धा माझा लाडका आप्पा भाऊ माझा कुठे आहे? मी खाली येतोय. मी का तुझं कौतुक करतो माहितीये? निर्भय सामाजिक सेवाभावी संस्था, संस्थेचे अध्यक्ष कुठे आहेत? अध्यक्ष कुठे?